नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसच्या या विषयावर खूप महत्त्वाचे काही शंभर प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, खरंच हा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पाहण्याच्या अगोदर आपण नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षेसाठी महत्त्वाची माहिती जी आहे ती पाहणार आहोत. तर या विभागाचे पूर्ण नाव काय आहे तर नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासन म्हणजेच Registration and Stamp Department, Government of Maharashtra. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विभाग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो तर महसूल व वन विभागाअंतर्गत येतो. यानंतर पुढील माहिती, तर मुख्य कार्य व जबाबदाऱ्या काय आहेत या विभागाच्या, तर विविध प्रकारच्या दस्तऐवजांची नोंदणी करणे, यानंतर मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्काची वसुली करणे आणि दस्तांच्या कायदेशीर सुरक्षिततेची हमी, यानंतर ऑनलाईन नोंदणीसाठी ई स्टेप इन आणि ई रजिस्ट्रेशन सुविधा, यानंतर बाजार मूल्य प्रमाणपत्र देणे आणि फसवणूक व बोगस व्यवहार रोखणे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा, खूप जास्त महत्त्वाची माहिती आहे. यानंतर मुख्य कायदे कोणते आहेत तर कायदा वर्ष नोंदणी कायदा रजिस्ट्रेशन ऍक्ट एकोणीसशे आठ आणि महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न. यानंतर पुढील माहिती पाहून घेऊया. तर मुख्य प्रणाली व पोर्टल्स आपण या ठिकाणी पाहूया. तर प्रणाली पोर्टल्सचे कार्य आहे तर e step in online appointment व दस्त सादरीकरण, G R A S portal, मुद्रांक शुल्क भरणे, यानंतर ई सर्च मालमत्तेच्या माहितीची ऑनलाईन पडताळणी, I G R website सर्व सेवा एकत्र. तर कोणती आहे वेबसाईट तर W W W I G R Maharashtra dot government dot in. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर दस्त नोंदणी संबंधित महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर घटक माहिती कोणती आहे तर दस्त नोंदणीची कालमर्यादा दस्त तयार झाल्यानंतर चार महिन्यांमध्ये साक्षीदारांची गरज किमान दोन साक्षीदार, तर I D proof, Aadhaar, PAN, इतर अधिकृत I D, दस्त प्रकार खरेदी, विक्री, तारण, भाडे, वसियत इत्यादी. तर नोंदणीकृत दस्त साठवणूक उपनिबंधक कार्यालयामध्ये नोंदणी शुल्क दस्ताच्या बाजार मूल्यानुसार, मुद्रांक शुल्क दस्ताच्या प्रकारानुसार आणि किमतीनुसार. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा.
यानंतर पुढील पॉइंट पाहून घेऊया. तर महत्त्वाचे अधिकार आणि कार्यालय कोणते आहे? तर मुख्य कार्यालय कोठे आहे? तर पुण्यामध्ये आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. आणि मुख्य पद कोणते आहे? तर इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन म्हणजेच I G R. ठीक आहे. यानंतर क्षेत्रीय अधिकारी, उपनिबंधक, सब रजिस्ट्रार, जिल्हा निबंधक आणि डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रार. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नवीन आधुनिक सुविधा आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर दस्त ऑनलाईन भरता येतो, अपॉइंटमेंट ऑनलाईन घेतली जाते. यानंतर ऑनलाईन पेमेंटवर डिजिटल रसीद, दस्त अपलोड व फोटो बायोमेट्रिक ऑफिसमध्ये करता येतात. यानंतर पुढील माहिती, तर परीक्षेमध्ये विचारलेले जाण्याजोगे संभाव्य प्रश्न आपण काही पाहून घेऊयात. तर नोंदणी कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर एकोणीसशे आठ मध्ये. आणि I G R म्हणजे काय आहे? तर इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन. यानंतर दस्त नोंदणीसाठी कोणती प्रणाली वापरतात? तर ई स्टेप इन ही प्रणाली. यानंतर मुद्रांक शुल्क कोणत्या पोर्टलवर भरता येते? तर जी आर ए एस या पोर्टलवर. यानंतर नोंदणीनंतर मिळणारे प्रमाणपत्र कोणते आहे? तर नोंदणी प्रमाणपत्र हे आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एकत्र सारांश आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर नोंदणी व मुद्रांक विभाग हा राज्य शासनाचा अत्यंत महत्त्वाचा महसूल उत्पन्न करणारा विभाग असून तो दस्त नोंदणी, मुद्रांक शुल्क व कायदेशीर व्यवहारांची सुरक्षा यासाठी कार्यरत आहे. तर यामध्ये डिजिटल सेवा, पारदर्शक प्रक्रिया व कायदेशीर अचूकतेला प्राधान्य दिले जाते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण इकडे येतोय. तर नोंदणी व मुद्रांक विभाग आणि सामान्य ज्ञानावर खूप महत्त्वाचे शंभर वन लाइनर प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, नोंदणी व मुद्रांक विभागावर आधारित पंचवीस प्रश्न सुरुवातीला आपण पाहून घेऊयात. तर नोंदणी व मुद्रांक विभाग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करतो? तर महसूल व वन विभागाअंतर्गत. यानंतर पुढील प्रश्न, नोंदणी कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर एकोणीसशे आठ मध्ये. यानंतर महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? तर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये. यानंतर I G R म्हणजे काय आहे? तर इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन. यानंतर दस्त नोंदणी करण्यासाठी लागणारी वेळमर्यादा किती आहे? तर चार महिन्यांची आहे. यानंतर ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी कोणती प्रणाली वापरली जाते? तर ई स्टेप इन ही प्रणाली वापरली जाते. यानंतर मुद्रांक शुल्क ऑनलाईन भरण्यासाठी कोणते पोर्टल वापरले जाते? तर G R A S portal वापरले जाते. यानंतर पुढील प्रश्न, ई सर्च प्रणालीचा उपयोग काय आहे? तर मालमत्तेची माहिती शोधणे यासाठी आहे. यानंतर दस्तऐवज नोंदणीसाठी किती साक्षीदार आवश्यक आहेत? तर दोन साक्षीदार आवश्यक आहेत या ठिकाणी. यानंतर I G R कार्यालय महाराष्ट्रामध्ये कोठे आहे? तर पुण्यामध्ये आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे अकरावा, तर दस्त नोंदणीनंतर कोणते प्रमाणपत्र दिले जाते? तर त्या प्रमाणपत्राचे नाव आहे नोंदणी प्रमाणपत्र. यानंतर मुद्रांक शुल्क कोण ठरवतो? तर राज्य सरकार ठरवत असतो. यानंतर पुढील प्रश्न, ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी वापरले जाणारे संकेतस्थळ कोणते आहे? तर W W W I G R Maharashtra dot government dot in हे. यानंतर दस्त नोंदणीसाठी किमान शैक्षणिक पात्रता काय असते? तर बारावी उत्तीर्ण. यानंतर पुढील प्रश्न आहे पंधरावा, तर नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये काम करणारा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर जिल्हा निबंधक असतो. कोण असतो तो? तर जिल्हा निबंधक असतो. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या कायद्यानुसार मुद्रांक शुल्क आकारले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जी आर ए एस पोर्टलचे पूर्ण रूप काय आहे, म्हणजेच लॉंग फॉर्म काय आहे? तर गव्हर्नमेंट रिसिप्ट अकाउंटिंग सिस्टम. यानंतर पुढील प्रश्न, ई रजिस्ट्रेशन म्हणजे काय आहे? तर ऑनलाईन दस्त नोंदणीची प्रक्रिया आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात, तर नोंदणी शुल्क कशाच्या आधारावर ठरते? तर दस्तऐवजाच्या बाजार मूल्यानुसार ठरत असते. यानंतर विसावा प्रश्न, तर कागदपत्र सादर करताना ओळखपत्र म्हणून काय आवश्यक आहे? तर आधार आणि पॅन कार्ड आवश्यक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे एकविसावा, तर दस्त नोंदणीसाठी वापरली जाणारी प्रणाली किती टप्प्यांमध्ये आहे? तर एकूण सहा टप्प्यांमध्ये आहे. यानंतर नोंदणी कार्यालय कोणाच्या नियंत्रणामध्ये असते? तर राज्य शासनाच्या नियंत्रणामध्ये असते. यानंतर पुढील प्रश्न, मुद्रांक शुल्क कोणत्या प्रकारच्या दस्तऐवजांवर आकारले जाते? तर आर्थिक व्यवहारांशी संबंधित. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात, तर दस्त नोंदणी कार्यालयाचे प्रमुख कोण असतात? तर सब रजिस्ट्रार असतात. यानंतर पंचवीसावा प्रश्न पाहूयात, तर दस्त नोंदणीसाठी ऑनलाईन वेळ निश्चिती प्रणालीचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ई स्टेप इन अपॉइंटमेंट असे नाव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना, तर या व्हिडिओसाठी आपण फक्त पाचशे लाईकचं टार्गेट ठेवलेलं आहे. किती? तर फक्त पाचशे लाईक. तर विद्यार्थ्यांनो, पाचशे लाईक पूर्ण झाल्यावर मी ताबडतोब तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी पाचशे लाईक पूर्ण करा. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान व चालू घडामोडीवर आपण पुढील पंचवीस प्रश्न पाहून घेऊयात. तर सव्वीसावा प्रश्न आपला असणार आहे, तर महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर एक मे या दिवशी. यानंतर आपल्या भारताचा संविधान लागू झाल्याची तारीख कोणती होती? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ही तारीख होती. यानंतर आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ हा आहे. यानंतर संविधानाचे शिल्पकार कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार होते.
यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे तिसावा. तर आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस. यानंतर आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन. यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका कोणत्या आयोगाद्वारे घेण्यात आल्या? तर निवडणूक आयोगाद्वारे. यानंतर आपल्या भारताचे विद्यमान सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी. यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये जी ट्वेंटीचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? तर ब्राझील या देशाकडे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे जिल्हा कोणता आहे? तर अहमदनगर. तर त्याचे नाव बदलून आता अहिल्यानगर करण्यात आलेले आहे. यानंतर महाराष्ट्रातील साक्षरतेचे प्रमाण अंदाजे किती आहे? तर ब्याऐंशी टक्के. यानंतर आपल्या भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? तर प्रतिभाताई पाटील होत्या. यानंतर आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर पाच जून या दिवशी. यानंतर आपल्या भारतीय संविधानामध्ये एकूण किती मूलभूत अधिकार आहेत? तर सहा. यानंतर आपल्या महाराष्ट्रातील विदर्भ भागातील प्रसिद्ध वाघ प्रकल्प कोणता? तर ताडोबा हा. यानंतर मिशन वात्सल्य योजना कोणासाठी आहे? तर बाल कल्याणासाठी आहे. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारतामध्ये सुरू असलेली महत्त्वाची योजना कोणती होती? तर आयुष्यमान भारत योजना. यानंतर भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या शब्दाने सुरू होते? तर आम्ही भारताचे लोक या शब्दाने सुरू होते. यानंतर पुढील प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला? तर सांगली या. यानंतर पुढील प्रश्न, युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट महाराष्ट्रातील गुंफा कोणती? तर अजिंठा. यानंतर जागतिक महिला दिन कधी असतो? तर आठ मार्च रोजी. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील पहिला डिजिटल गाव कोणते आहे? तर आकोडे गुजरात येथे. यानंतर भारतीय संविधानाचा मसुदा किती दिवसामध्ये तयार करण्यात आला? तर दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांमध्ये. यानंतर पन्नासावा प्रश्न, तर आपल्या महाराष्ट्रातील एकमेव मरीन नॅशनल पार्क कोणते आहे? तर मालवण हे आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एकावन्न ते पंचाहत्तर प्रश्न नोंदणी व मुद्रांक विभागावर आधारित आहेत. लक्ष द्या सर्वांनी, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर दस्त नोंदणी करताना E S B T R म्हणजे काय आहे? तर इलेक्ट्रॉनिक सुरक्षित बँक ट्रेझरी रसीद. यानंतर पुढील प्रश्न, E S B T R कोणत्या बँकेतून मिळते? तर शासन मान्य बँकांमधून. यानंतर ई स्टेप इन प्रणालीमध्ये काय करावे लागते? तर अपॉइंटमेंट बुकिंग करावी लागते.
यानंतर पुढील प्रश्न, तर दस्तऐवज ऑनलाईन अपडेट केल्यानंतर काय येते? तर अपॉइंटमेंट स्लिप येते. यानंतर दस्त नोंदणीसाठी वेळ कोणी निश्चित करतो? तर अर्जदार स्वतः ई स्टेप इन वरून वेळ निश्चित करत असतो. यानंतर नोंदणीसाठी बाजार मूल्य प्रमाणपत्र कोठून मिळते? तर संबंधित उपनिबंधक कार्यालयातून. यानंतर पुढील प्रश्न, दस्तऐवजाचा प्रकार ठरवणं कोण करतं? तर सब रजिस्ट्रार करत असतो. यानंतर नोंदणी केल्यानंतर दस्त साठवणूक कोठे होते? तर कार्यालयीन अभिलेख विभागामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, शासकीय शुल्क जमा करण्याचे संकेतस्थळ कोणते आहे? तर G R A S Mahakosh dot government dot in. सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही खरेदी दस्ताची मूळ नोंदणी कोठे होते? तर संबंधित उपनिबंधक कार्यालयामध्ये होत असते. यानंतर पुढील प्रश्न आहे एकसष्टवा, तर मुद्रांक शुल्क भरण्याचे दोन मार्ग कोणते आहेत? तर G R A S portal व E S B T R हे. यानंतर जी आर ए एस पोर्टलवरून मिळणाऱ्या चलनाचा वापर कशासाठी होतो? तर मुद्रांक शुल्क भरताना. यानंतर पुढील प्रश्न, दस्ताच्या नोंदणीवर कोणती पावती दिली जाते? तर पावती क्रमांक व नोंदणी क्रमांक दिला जातो. यानंतर दस्त नोंदवताना बायोमेट्रिक घेतले जाते का? तर होय, घेतले जाते. यानंतर दस्त सादर करताना कोणती छायाचित्रे घेतली जातात? तर विक्रेता, खरेदीदार आणि साक्षीदाराची. यानंतर पुढील प्रश्न, तर ऑनलाईन दस्त फॉर्म भरताना कोणता विभाग निवडावा लागतो? तर दस्त प्रकार व त्यांचे मूल्य निवडावे लागतात. यानंतर G R A S portal कोण चालवते? तर महाराष्ट्र शासनाचे महाकोश विभाग चालवत असते. यानंतर दस्त नोंदणी दरम्यान खरेदीदाराने कोणती कराची माहिती द्यावी लागते? तर पॅन नंबर. यानंतर दस्त प्रकारांची यादी कोठे उपलब्ध असते? तर I G R वेबसाईटवर उपलब्ध असते. यानंतर ई रजिस्ट्रेशन प्रणाली कोणत्या प्रकारच्या दस्तांसाठी लागू आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे खरेदी, विक्री, तारण, भाडे, करार इत्यादींसाठी. यानंतर नोंदणी केलेला दस्त किती वर्ष जतन केला जातो? तर तीस वर्षांपेक्षा जास्त काळ. यानंतर दस्त नोंदणी नंतर ते कसे पडताळता येते? तर ई सर्च वरून. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रांक शुल्क कमी दिल्यास काय होते? तर दस्त नोंदणी रद्द किंवा विलंबित होऊ शकते. यानंतर नोंदणी शुल्क आणि मुद्रांक शुल्क वेगवेगळे असते का? तर होय, वेगवेगळे असते. यानंतर दस्त नोंदणीसाठी अर्जदाराला काय सादर करावे लागते? तर I D, photo आणि दस्त चलान. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण शहात्तर ते शंभर प्रश्न सामान्य ज्ञानावर आणि चालू घडामोडीवर आधारित पाहणार आहोत. तर पुढील प्रश्नाकडे वळूया. तर भारताचा राष्ट्रीय दिवस कोणता आहे? तर सव्वीस जानेवारी.
यानंतर भारतीय संसदेमध्ये किती प्रकारची विधेयके मांडली जातात? तर दोन प्रकारची. कोणती कोणती? तर सामान्य आणि आर्थिक. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतीय संविधानामध्ये पहिली घटना दुरुस्ती कधी झाली? तर एकोणीसशे एकावन्न मध्ये. यानंतर राज्यघटनेनुसार भारत कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? तर पंतप्रधान प्रधान लोकशाही गणराज्य आहे. यानंतर पुढील प्रश्न, संविधानामध्ये स्वातंत्र्य हा शब्द कोठून घेतलेला आहे? तर फ्रेंच राज्यघटनेतून घेतलेला आहे. यानंतर आपल्या भारतामध्ये सध्या किती राज्य आहेत? तर एकूण अठ्ठावीस. यानंतर आपल्या भारतामध्ये सध्या किती केंद्रशासित प्रदेश आहेत? तर एकूण आठ आहेत. यानंतर भारतीय राज्यघटनेमध्ये संघघटनेचे पथदर्शक तत्व कुठल्या भागामध्ये आहे? तर भाग चार मध्ये आहेत. यानंतर भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर इंदिरा गांधी. यानंतर आपल्या महाराष्ट्रातील सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? तर मुंबईमध्ये आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्रातील अजंठा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर औरंगाबाद या, तर त्या जिल्ह्याचे नाव आता बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आले आहे. यानंतर आपल्या महाराष्ट्रातील पवनचक्की प्रकल्प कोठे आहे? तर सातारा चाकण विंड. तर यानंतर आपल्या महाराष्ट्राची साक्षरता दर काय आहे? तर अंदाजे ब्याऐंशी टक्के असा आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर छत्तीस जिल्हे. आणि भारतीय संविधानाची प्रस्तावना कशाने सुरू होते? तर आम्ही भारताचे लोक या वाक्याने सुरू होते. यानंतर आपल्या भारतामध्ये दरवर्षी स्वातंत्र्य दिवस कधी साजरा होतो? तर पंधरा ऑगस्ट या दिवशी. यानंतर आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती होते. यानंतर आपल्या महाराष्ट्रातील कोणती योजना आदिवासी मुलांसाठी आहे? तर एकलव्य योजना. यानंतर युनेस्को वारसा स्थळांमध्ये कोणती लेणी आहे? तर एलोरा ही लेणी. यानंतर पुढील प्रश्न पंच्याण्णवा, तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले रेल्वे स्थानक कोठे होते? तर बोरीबंदर मुंबईमध्ये. यानंतर आपल्या भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? तर वंदे मातरम. आणि राज्यघटनेनुसार राज्य म्हणजे काय आहे? तर शासन आणि नागरिक हे राज्यघटनेनुसार राज्य आहे. यानंतर मौलिक हक्क भारतीय राज्यघटनेमध्ये कोठे दिले आहे? तर भाग तीन मध्ये. यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? तर अठराशे पंच्याऐंशी मध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो शंभरावा प्रश्न, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक मुंबईमध्ये कोठे उभारले जात आहे? तर इंदू मिल दादर या ठिकाणी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या दोन प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचे उत्तर सांगण्याचा प्रयत्न करावा. तर प्रश्न असे आहेत, नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागाअंतर्गत कार्य करतो? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून कोण ओळखले जातात? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.